संकलित मूल्यमापन चाचणी इयत्ता 5वी सन 2024 आणि 25 आज झालेला पेपर आपण या ठिकाणी अगदी स्पष्टीकरणासहित व्यवस्थित पाहूया. 57,843 ही संख्या अक्षरात लिहायची होती, तर त्याचं बरोबर उत्तर होतं 57,843. 2000 इथे लिहिताना चुकलंय, 2759 ही संख्या आपल्याला अंकामध्ये लिहायची होती, तर ते उत्तर आलं असतं 2759. प्रश्न क्रमांक 3 पहा. 30,000 अधिक 4,000 अधिक 700 अधिक 80 ही विस्तारित रूपातील संख्या आपल्याला तिचं संख्येमध्ये रूपांतर करायचं होतं, तर उत्तर आलं असतं, जर याची आपण सर्वांची बेरीज केली असती तर 34,780 हे आपल्याला उत्तर मिळालं असतं. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुढं आपल्याला सोडवा ही खालची उदाहरणं सोडवायची होती, तर ते आपण सोडून घेऊयात. बेरीज करायची होती. 9 3 12, हातच्याला आले 1, 5 आणि 1 6, 6 आणि 2 8, 0 अधिक 8 8, 7 आणि 3 10ला 0, हातच्याला आले 1, 1 आणि 1 2. आपलं उत्तर आलं असतं 20,882. पुढचा प्रश्न पाहूया. 57,026 वजा 2,518 ही वजाबाकी करायची होती. 6तून 8 जात नाहीत, हातचा घेतला असता. 16तून 8 गेले 8, एकातून 1 गेला 0, शून्यातनं 5 जात नाहीत, पुन्हा हातचा घेतला असता, इथं आले असते 6, इथं आपण 10 आले असते, 10तनं 5 गेले 5, 6तनं 2 गेले 4, 5तून म्हणजे 5 5. उत्तर आलं असतं आपलं 54,508 हे उत्तर आलं असतं. पुढचं उदाहरण पाहूया. गुणाकार करायचा होता आपल्याला या ठिकाणी. 384 गुणिले 17, 17 चौक 68, हातच्याला आले 6, 17 8 136, 136 आणि हे 6 142, इथं आले असते 2, हातच्याला आले असते 14, 17 त्रिक 51 आणि हे 14 65. आपलं उत्तर आलं असतं 6,528. पुढचं उदाहरण होतं 4755 भागिले 15. सोडून घेऊया ते आपण व्यवस्थित. 3चा भाग बसला असता, 15 त्रिक 45, बाकी उरली असती 7तनं 5 गेले 2 0, पुन्हा आपण वरचे 5 खाली घेतले असते, 15 1 15, वजाबाकी केली असती 10 आला असतो, पुन्हा वरचे 5 खाली घेतले, 15 7 105, बाकी आली असती 0 आणि भागाकार आला असता 317. पुढचं उदाहरण पाहूया. सहमूळ संख्यांची जोडी कोणती? 4 6, 18 45, 9 14 आणि 21 28. समूळ संख्यांची म्हणजे त्याच्यामध्ये फक्त एक हीच संख्या सामायिक असली पाहिजे. तर याच्यामध्ये 2 सामायिक येत आहे, याच्यामध्ये 3 9 हे सामायिक येत आहे, ह्याच्यामध्ये पण 7 सामायिक येत आहे. हे सहमूळ संख्यांच्या जोड्या नाहीत, तर समूळ संख्यांची जोडी पर्याय क्रमांक 3 9 आणि 14 ही बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. मूळ संख्या कोणती? तर आपल्याला मूळ संख्या माहिती पाहिजेत. 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31. तर 87ला 3ने भाग जातो, 77ला 11ने भाग जातो, 27ला 9ने भाग जातो, म्हणून 67 ही संख्या मूळ संख्या आहे, तिला कोणीच भाग जात नाही, एक आणि त्याच संख्येने भाग जातो म्हणून ती मूळ संख्या आहे. 30चे सर्व विभाजक आपल्याला लिहायचे होते, म्हणजे 30ला भाग जाणाऱ्या संख्या. तर पहा, 1 सगळ्यात छोटा विभाजक आहे, 2 3 5 6, नंतर न 10, नंतर न 15, नंतर न 30, असे 30चे एकूण विभाजक 1 2 3 4 5 6 7 आणि 8 असे 8 विभाजक झाले असते 30चे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. रूपांतर करायचे होते आपल्याला. 7 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात, 100 निघून असतं तर 700 सेंटीमीटर आला असतं. 8000 ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम? एक किलोग्रॅममध्ये 1000 ग्रॅम असतात, म्हणून 1000ने जर आपण भागला असतं तर 8 किलोग्रॅम हे उत्तर आपल्याला मिळालं असतं. 4.5 लिटर म्हणजे किती मिलीलिटर? एका लिटरमध्ये 1000 मिलीलिटर असतं, तर 4.5मध्ये आपल्याला मिळेल 4500 मिलीलिटर. पुढचं आहे 12,000 मीटरचं किलोमीटरमध्ये रूपांतर करायचं होतं. एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात, म्हणून 12,000 मीटर म्हणजे 12 किलोमीटर. पुढचं उदाहरण पाहूया.
1 लिटर धारकतेचे भांडे पाण्याने पूर्ण भरण्यासाठी 200 मिली धारकतेचे किती कप पाणी भांड्यात ओतावे लागेल? दोन पद्धतीने आपल्याला हे करता आलं असतं. एक तर भागाकार पद्धत. 1 लिटर म्हणजे आधी आपण एकक सारखे करूया. 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर असतं आणि 200 मिलीलिटरनं आपण जर त्याला भागलं असतं 5चा भाग बसला असता, 205 1000 आणि आपलं उत्तर आलं असतं 5 भांडी 5 कप पाणी ओतावं लागलं असतं. दुसऱ्या पद्धतीनं 200 मिली अधिक 200 मिली अधिक 200 मिली अधिक 200 मिली अधिक 200 मिली असं 5 कप केलं असतं तरी ते 1000 लिटर आलं असतं उत्तर आपलं. म्हणून 5 कप पाणी, 5 कप 200 मिलीचे ओतावे लागले असते आपल्याला. पुढचं उदाहरण पाहूया. 1 लिटर दुधाला 1 लिटर दुधाला 60 रुपये लागतात, तर 2.5 लिटर दुधाला किती रुपये लागतील? 1 लिटरला 60, तर 2.5 लिटरला किती? 2 लिटरचे आपले 60 आणि 60 120 झाले असते, अधिक अर्ध्या लिटरचे 30 रुपये झाले असते, म्हणजे एकूण 150 रुपये आपल्याला लागले असते. पुढचा प्रश्न पहा. एका पिशवीतील गूळ व साखरेचे एकूण वजन 12 किलोग्रॅम आणि 300 ग्रॅम आहे. त्यातील साखरेचे वजन 5 किलोग्रॅम आणि 700 ग्रॅम आहे, तर गुळाचे वजन किती? आपल्याला वजाबाकी करावी लागली असती. इकडं किग्रॅ आणि इकडं ग्रॅम लिहावं लागला असतो. किलो किती एकूण? 12 किलो 300 ग्रॅम, 5 किलो 700 ग्रॅम. वजाबाकी करून घेऊया. 300 ग्रॅममधनं 700 ग्रॅम जात नाहीत, हातचा घेऊया. इथं राहिले असते 11, इथं 1000 ग्रॅम आला असतं, अधिक हे 300 ग्रॅम म्हणजे 1300 ग्रॅममधनं 700 ग्रॅम गेले असते तर 600 ग्रॅम आला असतं.
11तनं 5 गेले 6 किलोग्रॅम आला असतं. म्हणजे गुळाचे वजन आहे, गुळाचे वजन 6 किलोग्रॅम आणि 600 ग्रॅम हे आपलं उत्तर आलं असतं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. आपल्याला आकृतीबंध पूर्ण करायचा होता. 4 9 16, चौकट चौकट आणि 49. 4 म्हणजे 2चा वर्ग, 3 म्हणजे 3चा वर्ग, पुन्हा 4चा वर्ग, इथं 5चा वर्ग आला असता तो आपण इथं 25 लिहूयात, इथं 6चा वर्ग आला असता तो आपण 36 लिहूयात. अशा प्रकारे आपण आकृतीबंध पूर्ण केला असता. चौकटीत योग्य संख्या लिहा. 7 8 56 आला असतं, 30 भागिले 3 10 आला असतं. म्हणजे 56 ही संख्या मोठी आहे 10 पेक्षा, म्हणून हे चिन्ह आलं असतं पेक्षा मोठंच. 35 वजा 10 25 आणि 8 चौक 32, याच्यामध्ये पेक्षा लहानचं चिन्ह आलं असतं. 18वं गणित पहा. चौकटीत योग्य संख्या लिहायची आहे. 28 भागिले 4 बरोबर चौकट वजा 12, 28 भागिले 4 7 आलं असतं. जर इकडं कितीमधून 12 वजा करू तेव्हा दोघंही डावी बाजू आणि उजवी बाजू बरोबर आली असती, तर 19 मधनं 12 वजा केले असते तर 7 उत्तर आलं असतं. पुढचं पाहूया. 9 भागिले चौकट म्हणजे बरोबर नाही, दोन्ही पण डावी बाजू आणि उजवी बाजू बरोबर नाही असं दाखवायचं होतं. 4 5 20 आलं असतं. इथं 9 भागिले जरी तुम्ही 1 घेतलं असतं, 2 घेतलं असतं, 3 घेतलं असतं तरी ते तुमचं बरोबर उत्तर आलं असतं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.